आणि या सगळ्या बातम्यांनंतर आता वळूयात तुमच्या शहरातल्या महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात, पण थोडक्यात. आजपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे, तर दोन्ही सभागृहांना उद्देशून राष्ट्रपती भाषण करतील आणि या अधिवेशनाची सुरुवात होईल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन दोन्ही सभागृहात 12 वाजता आर्थिक सर्वेक्षण अहवाल मांडतील. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज राज्यसभेचे अध्यक्ष व्यंकय्या नायडू यांनी आज दुपारी 4:30 वाजता सर्वपक्षीय बैठक देखील बोलावली आहे. तर उद्या 2020 आणि 21 या वर्षासाठीचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. निर्मला सीतारामन यांचा हा दुसरा अर्थसंकल्प आहे. तसंच देशातील आर्थिक मंदीच्या परिस्थितीमुळे या अर्थसंकल्पाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. आजपासून पुढचे 3 दिवस बँका बंद राहणार आहेत. आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सनं संपाची हाक दिली आणि त्यामुळेच आज, उद्या आणि रविवारची सुट्टी धरून 3 दिवस बँक बंद असणार आहे. वेतन सुधारणा, 5 दिवसांचा आठवडा आणि अन्य प्रलंबित मागण्यांसाठी हा बंद पुकारण्यात आलाय. तर मागण्या मान्य न झाल्यास 11, 12 आणि 13 मार्च रोजी पुन्हा संपाचा इशारा देण्यात आला आणि त्यातूनही मार्ग निघाला नाही तर 1 एप्रिलपासून बेमुदत बंद पुकारण्यात येणार आहे. उत्तर प्रदेशमधील फारुखाबादमध्ये ओलीस ठेवलेल्या 20 लहान मुलांची 8 तासानंतर सुखरूप सुटका करण्यात आली आहे. तर एनएसजी कमांडोशी झालेल्या चकमकीमध्ये आरोपी ठार झाला आणि या कारवाईमध्ये सहभागी असलेले पोलीस आणि एनएसजी पथकाला 10 लाख रुपयांचं बक्षीस देण्याची घोषणा उत्तर प्रदेश सरकारनं केली आहे. तर मुलांना ओलीस ठेवणाऱ्याचा पत्नीचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. महागाईमुळे त्रासलेल्या सर्वसामान्यांच्या खिशाला येत्या वर्षभरात आणखी चाप बसण्याची शक्यता आहे. तर वर्षभरात स्वयंपाकाचा गॅस सिलेंडरची किंमत देखील वाढण्याची शक्यता आहे. ग्राहकांना सध्याचा गॅस सिलेंडरच्या दरापेक्षा साधारण 100 ते 150 रुपये अधिक मोजावे लागणार आहेत आणि त्यामुळेच आता सर्वसामान्यांचं बजेट कोलमडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये सततच्या पडणाऱ्या दुष्काळामुळे मराठवाड्यात कायमचं पाणी आणण्यासाठी आणि मराठवाड्यातील सर्व प्रकल्प जोडण्यासाठी वॉटर ग्रीडची घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. तर या योजनेचा पुन्हा अभ्यास करावा लागेल अशी घोषणा वित्तमंत्री अजित पवार यांनी केली आहे. Mahavikas आघाडीमधील मित्रपक्ष असलेल्या समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमींचे चिरंजीव फरहान आझमीनं थेट मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर कठोर शब्दात निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे अयोध्येत मंदिर उभारणार असतील तर आम्ही देखील अयोध्येत मशीद उभारू, असं वादग्रस्त आणि खळबळजनक विधान फरहान आझमींनी केलंय. शिवसेना आमचा नैसर्गिक मित्र आहे, आताही त्यांनी प्रस्ताव दिला तर सत्ता स्थापनेसाठी भाजपकडून अडचण असणार नाही असं सुधीर मुनगंटीवार म्हणाले. देर आये दुरुस्त आहे असं आम्ही समजू असा आशावाद मुनगंटीवारांनी व्यक्त केलाय. सतत काहीतरी बोलणं चांगलं लक्षण नाही असं म्हणत छगन भुजबळांनी आव्हाडांचे कान देखील टोचले.
तर जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्यावर आशिष शेलारांनी प्रतिक्रिया दिली आहे. माजी पंतप्रधान इंदिराजी गांधी यांचे अंडरवर्ल्डचे संबंध होते असं संजय राऊत म्हणतात. इंदिराजींनी लोकशाहीचा गळा घोटला असं जितेंद्र आव्हाड म्हणतात आणि शिष्यांच्या मुखातून गुरु तर बोलत नाही ना असा प्रत्यक्ष टोला त्यांनी शरद पवारांना लगावलाय. जितेंद्र आव्हाडांनी घेतला माध्यमांचा धसका घेतल्याचं दिसते, कारण इंदिरा गांधींवरील वक्तव्यानंतर आव्हाडांचा सावध पवित्रा दिसतोय. काही चुकीचं बोललं असेल तर आत्ताच बाईट घ्या असं ते बोलताना म्हणाले असून कितीही प्रयत्न झाले तरी आमची आघाडी काही तुटणार नाही, आमच्यात कुठलेही मतभेद नाहीत असं देखील जितेंद्र आव्हाड म्हणाले. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या अकोला जिल्हा परिषदेवर भारिप बहुजन महासंघानं पुन्हा आपला झेंडा फडकवलाय. अकोला जिल्हा परिषदेच्या चारही सभापतीपदी भारिप बहुजन संघानं 25 विरुद्ध 21 मतांनी वर्चस्व कायम ठेवलंय, तर भाजपच्या अप्रत्यक्ष मदतीनं हा विजय भारिपला सुकर झालाय. मनसेच्या 9 तारखेला होणाऱ्या महामोर्चावरून आता राजकारण चांगलंच तापू लागलंय. मनसे आणि जाणीवपूर्वक कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी केलाय. साईबाबांच्या जन्मस्थळाचा वाद आता कोर्टात जाणार आहे. येत्या 5 तारखेला पाथरीकर हायकोर्टात याचिका दाखल करणार आहेत. मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात ही याचिका दाखल केली जाणार आहे. तर पाथरीचा विकास साई जन्मस्थळ म्हणूनच व्हावा अशी पाथरीकरांची भूमिका आहे. News18 लोकमतनं राज्यातल्या सगळ्यात मोठ्या शिष्यवृत्ती घोटाळ्याचा पर्दाफाश केल्यानंतर समाज कल्याण विभाग खडबडून जागा झालाय. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांकडे खुलासा मागितला गेल्याची माहिती देखील मिळतेय, मात्र कॅमेरासमोर कोणीच बोलण्यास तयार नाहीये. औरंगाबादमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पुस्तक भेट देण्यासाठी आलेल्या उपजिल्हाधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर यांनी अजित पवार यांचा सत्कार करण्यासाठी पुस्तक मागवलं होतं, पण त्या पुस्तकाला प्लास्टिकचं कव्हर होतं आणि त्यामुळे आयुक्तांनी उपजिल्हाधिकाऱ्यांना 5,000 रुपयांचा दंड ठोठावलाय. कोरोना व्हायरसबाबत आतापर्यंत राज्यात 4790 रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. या सगळ्यामध्ये कोरोनाची लक्षणं आढळली होती, मात्र सगळे रिपोर्ट्स जे आहेत ते निगेटिव्ह असल्याचं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी औरंगाबाद येथे सांगितलंय. जळगाव शहरामध्ये गेल्या काही वर्षांपासून वीज, पाणी, रस्ते, स्वच्छता या मूलभूत सुविधांचा प्रश्न ऐरणीवर आहे. मात्र याच संदर्भात अधिकारी आपलं ऐकत नसल्याचं वक्तव्य भाजपचे आमदार राजू मामा भोळेंनी केलंय आणि त्यांच्या निषेधार्थ राष्ट्रवादी अर्बन सेलच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची रूपरेषा जाहीर झाली आहे. 100व्या मराठी नाट्य संमेलनाचं उद्घाटन 27 मार्चला सांगली येथे होणार आहे. याचा समारोप 14 जूनला मुंबईमध्ये होईल. या काळामध्ये महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विविध रंगी कार्यक्रम देखील होतील.
नागपूरच्या वर्धमान नगर इथल्या EVM महाविद्यालयाच्या सुवर्णजयंती समारोपाच्या कार्यक्रमासाठी RSSचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत उपस्थित होते. महाविद्यालयाच्या प्रांगणात हा कार्यक्रम पारही पडला. देशातील विद्यमान स्थिती आणि कालानुरूप होणारे बदल या विषयावर भागवतांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ग्राहकांच्या आरोग्याशी खेळून पैसे कमवण्यापेक्षा आम्ही उपाशी राहू, मात्र कोणाच्याही अन्नात विष कालवणं हे आमचे संस्कार नाहीत, अशी भूमिका येवले चहाचे मालक नवनाथ येवले यांनी मांडली आहे. पुण्यामध्ये त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. राज्यातील सत्ता स्थापनेनंतर Mahavikas Aghadi ला वेध लागले ते नवी मुंबई महापालिकेचे आणि या महापालिकेवर Mahavikas Aghadi ची सत्ता यावी यासाठी आघाडीनं एकनाथ शिंदे, दिलीप वळसे पाटील, शशिकांत शिंदे या नेत्यांवर जबाबदारी टाकली आणि दुसरीकडे भाजपने देखील महापालिका निवडणुकीची सगळी सूत्र गणेश नाईकांच्या हाती दिली आहेत. मुलुंड पश्चिम येथे गॅस लिकेज झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. अग्निशमन दल आणि महानगर गॅसच्या कर्मचाऱ्यांनी वेळेत पोहोचून गॅसची मुख्य पाईपलाईन बंद केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. तर विरारच्या अर्नाळा बीच परिसरामध्ये 20 ते 25 मोकाट कुत्र्यांनी 11 वर्षाच्या मुलावर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात कुत्र्यांनी अक्षरशः मुलाच्या पूर्ण शरीराचे लचकेच तोडले. यामध्ये मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर विरारच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि सध्या या मुलाची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. कल्याणमध्ये वाहतूक पोलिसांची टोविंग व्हॅन ज्वेलर्सच्या दुकानात घुसल्याचा प्रकार उघडकीस आला. कल्याण रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर ही घटना घडली आणि या घटनेत पार्किंगमधील दुचाकीचा चक्काचूर झालाय, तर ज्वेलर्सचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. विक्रोळी पोलीस ठाण्यामध्ये आपल्या आशिलाला भेटण्यासाठी आलेल्या वकिलाला पोलीस अधिकाऱ्यांनी मारल्याची घटना विक्रोळी पोलीस ठाण्यात घडली आणि या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी विक्रोळी न्यायालयीन 150 ते 200 वकिलांनी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. बॉडी बिल्डिंगसाठी स्टेरॉइडचं सेवन करत असाल तर सावधान, कारण स्टेरॉइड घेतल्यामुळे ठाण्यातल्या एका तरुणाचा मृत्यू झालाय. बॉडी बिल्डर बनण्याची इच्छा असलेल्या 23 वर्षीय तरुणाचा स्टेरॉइड अतिसेवन केल्यानं मृत्यू झालाय. नावेद जमील खान असे या तरुणाचं नाव असून तो मुंब्रा इथला रहिवासी आहे. तर मुरबाड नगरपंचायतीच्या ताफ्यात अग्निशमन दलाची नवी गाडी दाखल झाली. मुरबाडचे भाजप आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या गाडीचं लोकार्पण करण्यात आलं. 105 नगरपंचायतींपैकी फक्त मुरबाड नगरपंचायतीकडे अग्निशमन दलाची गाडी आली आहे, त्यामुळे नागरिकांनी याबाबत समाधान व्यक्त केलं आहे. अंधेरीमध्ये JVLR मार्गावर मेट्रो 6 प्रकल्पाचं काम सुरू असताना सारीपूत नगर सिप्स गेट समोरील पाण्याची पाईपलाईन फुटल्याची घटना घडली आहे. मेट्रो 6 प्रकल्पाचे पाईपलाईनचे काम रस्त्याच्या लगत मध्यभागी सुरू असून जमिनीखाली खोदकाम करताना पाईपलाईन फुटल्यामुळे हजारो लिटर पाणी वाया गेले. चीनमध्ये वेगानं पसरत असलेल्या कोरोना व्हायरसचे 2 रुग्ण वसई विरारमध्ये आढळल्याचा मेसेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मात्र ही बातमी खोटी असून त्यामध्ये कोणत्याही प्रकारे तथ्य नाही, अफवांवर विश्वास ठेवू नका अशी माहिती वसई विरार महापालिकेच्या वैद्यकीय अधिकारी तबस्सुम काझी यांनी दिली आहे.
मुंबईच्या विरारमध्ये घरफोड्या करणाऱ्या आरोपीस विरार पोलिसांनी गजाआड केलंय. त्याच्याकडून लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. तर या प्रकरणी विरार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला असून पुढील तपास पोलीस करतायत. उल्हासनगर येथे चोरट्यांनी सुभाष टेकडी परिसरात भरवस्तीमध्ये धुमाकूळ घातलाय. चोरट्यांनी एकाच रात्री 4 ठिकाणी घरफोड्या केल्यामुळे शहरात खळबळ उडाली आहे. घरात कोणीही नसल्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास घरात प्रवेश करून रोख रक्कम आणि दागिने लंपास केले. पुण्यामधल्या भोर तालुक्यामध्ये मुद्रा लोन मिळवून देण्याच्या आमिषानं बँक ऑफ इंडियामधील मॅनेजरनं फसवणूक केली आहे. मॅनेजर यशवंत बडवे यानं तरुणाला उद्योजक बनवण्याचे स्वप्न दाखवून लाखो रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणी पोलिसांनी युवकाला ताब्यात घेतलंय.